नमस्कार, मी क्रांती आहिरे. आज तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण खिचडा बनवणार आहोत. तर मुगाच्या डाळीचा खिचडा बनवणार आहोत. तर छोटी वाटी तांदूळ घेतली आहे आणि मोठी मोठी जी वाटी आहे ती आपण मुगाची डाळ घेतली. आता हे स्वच्छ धुवून घेणार आहोत. ही मोठी वाटी मुगाची डाळ आणि छोटी वाटी तांदूळ घेतलेले आहेत. तर आणि त्याच्यासाठी लागणार आहे लसूण घेतला आहे, कोथिंबीर घेतली, मिरच्या घेतल्या आहे आणि कढीपत्ता टाकू शकतो तुम्ही. मी कढीपत्ताचं विसरून गेलेली होती. तर इथे थोडंसं आपण आता इथे कुकर ठेवलेला आहे. कुकरमध्ये थोडंसं तेल टाकणार आहोत आणि तर आपण इथे कुकरमध्ये थोडंसं तेल टाकणार आहोत. तेल टाकू शकतात, तूप टाकू शकतात, पण मग मी इथे थोडंसं तेल वापरलेलं आहे आणि जिरं टाकलेलं आहे. जिरं छान तडतडल्यानंतर आपण त्याच्यात मोहरी टाकणार आहोत. तर आपल्याला आपल्याला मुगाच्या डाळीचा खिचडा बनवायचा आहे. अगदी सोप्या पद्धतीचा आहे आणि अगदी छान असा होणार आहे. तर आपण इथे मोहरी टाकली, मोहरी पण छान तडतडलेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथे आपण इथे लसूण टाकणार आहोत आणि कढीपत्ता टाकायचा असला तर कढीपत्ता टाकू शकतो. इथे आता लसूण आणि मिरची टाकलेली आहे. मिरची मी थोडी अर्धे अर्धे तुकडे करूनच टाकलेले आहे, जास्त बारीक केलेले नाही. आणि लसूणाचे पण आपण अर्धेच तुकडे करून, छोटे तुकडे करून टाकलेले आहे, जास्त तो बारीक केलेला नाही. अशा पद्धतीने आपण बघा इथे छान अशी कडक फोडणी झाली की मुगाच्या डाळीचा खिचडा येणार आहे. अगदी छान चविष्ट आणि पटकन असं आपल्याला जर वाटलं कधीतरी असं पातळ खावं घशाला, तर अशा पद्धतीने मुगाच्या डाळीचा खिचडा करू शकतो. छान असं परतलं गेलं आहे. त्याच्यात आपण थोडीशी हळद घातलेली आहे. तर तुम्ही याच्यात कढीपत्तासुद्धा टाकू शकतात. आणि आपण हे आता दीड वाटी आपण घेतलेला आहे. मुगाची डाळ अर्धी वाटी आणि एक वाटी हे सॉरी मुगाची डाळ मोठी वाटीभर आणि तांदूळ अर्धी वाटी, छोटी वाटी घेतलेली आहे. तर त्याच्यात चार ते पत पट पाणी टाकायचं आहे. चार ते पट पाणी टाकायचं आहे, म्हणजे ह्या वाट्या कमीत कमी सहा ते सात वाट्या पाणी टाकलेलं आहे आपण. आणि हे पाणी छान असं उक थोडं असं गरम उकळी आली की त्याच्यात आपण तांदूळ टाकणार आहोत. आता थोडीशी उकळी आलेली होती आणि आपण याच्यात तांदूळ टाकणार आहोत आणि कुकरच्या दोन शिट्ट्या करून घेणार आहोत. थोडा सुरुवातीला मंद आचेवरच कुकर ठेवणार आहोत, कारण जी खिचडी आहे ती गाळ झाली पाहिजे आपल्याला, म्हणजे तिचा खिचडा तयार झाला पाहिजे. तर त्याच्यासाठी आपण मंद आचेवरच ठेवणार आहोत. थोड्या वेळ एक दोन म्हणजे पाच एक मिनटं असं मंद आचेवर आपण कुकर ठेवणार आहोत आणि नंतर त्याची एक ते दोन शिट्ट्या करून आणि शिट्ट्या करून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण त्याच्यात आता सगळं हलवून घेतलेलं आहे. मीठ टाकायचं आहे त्याच्यात, आपण मीठ टाकून देणार आहोत. आता इथे मीठ टाकून दिलेलं आहे आणि आता आपण कुकरचं झाकण लावून देणार आहोत. आणि मी तुम्हाला म्हटलेच की पाच मिनटं मी मंद आचेवर शिजू देणार आहेत आणि थोड्या वेळ दोन शिट्ट्या झाल्या तर बघा असं नाही तर वतू जातं. बघा माझ्या खाली गॅस खाली वतू गेलेला आहे, त्यामुळे पाच मिनटं मंद आचेवर होऊ दिले आणि अशी पातळ खिचडा झालेला आहे हा. तुम्ही साजूक तूप जर याच्यावरून जर टाकलं तर खूपच सुंदर लागतो. जर कोणाला लाल मिरचीचा जर परत तडका द्यायचा असेल तर एक छान लागतो. आणि हा तड हे जे आहे तर डाळ खिचडा, मुगाच्या डाळीचा डाळ खिचडा अगदी स्वादिष्ट आणि चविष्ट. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा.